नाथासारखीच अशा प्रकारची पदरचना करून पुढचं रामायण लिहिलं गेलं. श्रीगुरुमध्ये काय सामर्थ्य, याला वस्तू सामर्थ्य शक्ती म्हणतात. आणि ही वस्तू सामर्थ्य शक्ती दुसऱ्याही काही पदार्थामध्ये, लोखंड आहे, लोखंडाचं सोनं तयार करण्याची शक्ती कशामध्ये? परिसामध्ये. त्याचा दृष्टांत देतात, लोहाचे कनक होय हे सामर्थ्य परिस्थिती आहे का मृतही जीवित, मेलेला सुद्धा जिवंत होऊ शकतो अमृत सिद्धीनं. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती तरी मुकया अति भारती, येत वस्तू सामर्थ्य शक्ती नवल काही. जर सिद्ध सरस्वती प्रगट झाली आणि तिने एखाद्या मुक्या माणसावर जर कृपा केली तर तोही सगळी शास्त्र अशा प्रकारची सांगू शकतो. अशी वस्तू सामर्थ्य शक्ती आहे, त्या त्या वस्तूमध्ये असणारी सामर्थ्य त्याला वस्तू सामर्थ्य शक्ती म्हणतात. आणि वस्तू सामर्थ्य शक्ती पुढं कार्यकारण भाव लावता येत नाहीत आणि त्याच्यामध्ये आश्चर्यही काही नसतं, कारण त्या त्या वस्तूची सामर्थ्य शक्ती असं म्हणतात. मी काय अजून प्रयोग नाही केला, मी सांगितलं आणि कळलं, तुम्ही प्रयोग केलाय की नाही मला माहिती नाही. बहुतेक आपल्या पकवाजाला जी धुमा असतात ती कशाची असतात? शेळीच्या चमड्याची असतात. तुम्ही एखाद्या पकवाजाला लांडग्याच्या चमड्याचं धूम लावा आणि हे शेळीच्या चमड्याचे धुम जिथं वाजतात ना तिथं जाऊन नुसतं ते वाजवायचं, ते वाजवलं की हे फटाफट फुटतात. म्हणजे कसं काय होतं हे वस्तू सामर्थ्य शक्ती कसं काय होतं ते काय माहिती. तर त्या वस्तूची सामर्थ्य शक्ती असते. पाल पाहिले रे पाहिले की विंचवाची नांगी आपोआपच काय होऊन जाते, सरळ होऊन जाते. हे काय आहे? वस्तू सामर्थ्य शक्ती. त्या त्या वस्तूमध्ये ते सामर्थ्य आहे, त्याच्यात आश्चर्य करण्यासारखं असं काही नाहीये. तसं श्रीगुरूंचं हे सामर्थ्य आहे. जया ते कामधेनू माये तयाचे अप्राप्य काय आहे? म्हणून मी प्रवर्तलो आहे ग्रंथी आहे. कामधेनू ज्याला आई म्हणून मिळालेली आहे. खरंच कामधेनू आई म्हणून नाही, पण कामधेनूचा आश्रय जरी मिळाला तरी त्यांनी इच्छा केली ती कामधेनू पूर्ण करते आणि मग तिच्या वासराच्या इच्छा ती पूर्ण करते. त्याला अप्राप्य म्हणजे प्राप्त नाही असं काहीच नाहीये. त्याला जी इच्छा आहे ती कामधेनू पूर्ण करेल. ज्ञानोबाराय म्हणतात माझे श्रीगुरु हे कामधेनू सारखे आहेत आणि मला माहिती आहे की त्यांच्या कृपेमध्ये एवढं सामर्थ्य आहे आणि म्हणूनच मी या अपार अशा प्रकारच्या गीतेच्या अर्थाला कवळण्याकरता प्रवृत्त झालेलो आहे. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुणी घ्यावे हे तुमते विनवित असे. तन संत महाराज, हे सज्जन मंडळी, त्याच्यात जर काही कमीपणा असेल तर तुम्ही स्वतः हात टाकून त्याला काय करा, पूर्ण करा. एखाद्या वेळेला माझ्याकडून अधिक जर बोललं गेलं असेल तर तो दोष न मानता ते सरत करा. हे तुम्हाला माझी काय विनंती आहे, तुम्हाला विनवणी करतोय. आता जे जो अवधान तुम्ही बोलविले आम्ही बोलेन जैसे चष्टे सूत्राधीन दारू यंत्र. आणि आता तुम्ही लक्ष द्या, मला माहिती आहे की तुम्हीच माझ्याकडून बोलवून घेणारे आहात. मी कसं आहे, त्याच्या बाहुलीसारखा आहे, सायखड्याच्या बाहुलीसारखा, आणि सूत्रधार तुम्ही आहात. तुम्ही हलवलं की सूत्रधाराने खालून ती दोरी हलवली की वर बाहुली काय होते, नाचते. तसे श्रोते सूत्रधार असतात आणि वक्ता त्या सायखड्याच्या बाहुलीसारखा असतो. तैसा मी अनुग्रहित साधूंचा निरूपित ते आपला अलंकारित भलतयापरी. त्याप्रमाणे श्रीगुरूंनी माझ्यावर अनुग्रह केलेला आहे, श्रीगुरूंचा अनुग्रहित असलेला आणि साधूंचा निरूपित, साधूंचा आज्ञाधारक असणारा असा मी, आणि आपल्याकडूनही माझा म्हणून अलंकृत अशा प्रकारचा झालेलो आहे. असं म्हटल्यानंतर श्रीगुरूंनी ज्ञानोबारायांकडे दृष्टिक्षेप केलेले आहे आणि निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, तो श्रीगुरु म्हणतील आहे हे तुझं बोलावे न लगे काही, आता ग्रंथात चित्त देई घड करे वेगा. श्रीगुरु म्हणू लागलेले आहेत की हे तुला बोलण्याची काही आवश्यकता नाहीये, हे सगळं असं आहेच आहे, त्याला बोलून दाखवण्याची काय गरज आहे. आता तो हे बोलणं थांबव आणि ग्रंथाकडे लक्ष अशा प्रकारचं दे, ग्रंथ सांग. या बोला निवृत्तीदास पाहुणे परम उल्हास म्हणे परिसा मना अवकाश देवने. असं म्हटल्यानंतर निवृत्तीचे दास असणारे ज्ञानोबारायांना अतिशय आनंद झालेला आहे, मन उल्हासित झालेलं आहे. आणि ज्ञानोबाराय म्हणतात की ठीक आहे, मग मनामध्ये पुष्कळ अशा प्रकारची जागा तयार करून लक्ष देऊन आता ऐका. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. संजय धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेताः युयुत्सवः मामकाः च एव पांडवाः किम अकुर्वत. संजया, धर्मक्षेत्र असं असणारं जे कुरुक्षेत्र आहे त्या कुरुक्षेत्रावर जमलेले युद्धाची इच्छा करणारे माझे पुत्र आणि पांडव काय करतात या वेळेला, काय करतायत ते, काय करते झाले, आतापर्यंत त्यांनी काय केलं आणि सध्या काय करत आहेत. कारण युद्ध सुरू झाल्यानंतर मग व्यास महर्षी हस्तिनापूरला आले होते आणि धृतराष्ट्राला सांगितलं की बुवा तुला युद्ध बघायची इच्छा आहे का, मी तुला दिव्य दृष्टी देतो. त्यांनी सांगितलं सगळा जन्म माझा आंधळेपणात गेला आणि आता तुम्ही दिव्य दृष्टी देणार आणि त्या दिव्य दृष्टीने काय दिसणार मला? युद्ध. युद्ध म्हणजे काय? युद्ध म्हणजे काय? काटाकाटीच ना. आणि ती कोणाची? माझेच. पांडवाकडचे जरी मेले तरी माझेच आणि कौरवाकडचे मेले तरी माझेच आहे. म्हणजे स्वतःच्या वंशाचा नाश पाहण्याकरता मला दृष्टी कशाला, पण तरीही तिथं काय चाललेलं आहे हे मला कळावं, समजावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा तुम्ही अशा दुसऱ्या कोणावर तरी कृपादृष्टी करा की तो मला सगळं सांगल. मग त्या ठिकाणी संजय होता, व्यासांनी त्याच्यावर कृपादृष्टी केलेली आहे आणि त्याला दोन सिद्ध्या प्राप्त झाल्या त्या कृपेनं, दूरदृष्टी आणि दूर श्रवण. तर तो हस्तिनापुरात बसून कुरुक्षेत्रावर काय चाललेलं आहे ते त्याला दिसायचं आणि तिथं बोललेलं ते ऐकू यायचं. व्यास महर्षी निघून गेलेले आहेत आणि मग धृतराष्ट्र विचारतो, संजय सांग बरं, आतापर्यंत त्यांनी काय केलं आणि सध्या काय करतायत, किंवा कुर्वत काय करते झाले. तरी पुत्र स्नेहे मोहित धृतराष्ट्र असे पुसत संजय सांगे मात कुरुक्षेत्रे. धृतराष्ट्र हा पुत्राच्या स्नेहानं मोहित झालेला. अरे त्यालाही कळत होत धर्म काय आहे, अधर्म काय आहे, धृतराष्ट्राला कळत होता. पांडव राज्याला योग्य आहे, दुर्योधन राज्य करायला नालायक आहे हेही त्याला समजत होत, कळत होतं पण ओळख नव्हतं. आपल्या मुलाला राज्य प्राप्त व्हावं अशा प्रकारची अपेक्षा तो धरून होता. धृतम राष्ट्रम येणं, ज्यांनी अंतःकरणामध्ये राष्ट्राला घट्ट पकडलेलं आहे त्याचं नाव काय आहे? धृतराष्ट्र. असे किती काही धृतराष्ट्र असतात आणि धृतराष्ट्र हे नेहमी आंधळेच असतात. वरून जरी आंधळा नसला तरी आतून काय व्हायला असतो? आंधळा अशा प्रकारचा. मुलावर त्याचं अति प्रेम होतं. प्रेम नसावं असं नाही, अति नसावं, आंधळा अशा प्रकारचं प्रेम नसावं. त्या पुत्राच्या स्नेहाने मोहाने तो विमूढ झालेला होता. तो संजयाला विचारू लागलेला आहे की कुरुक्षेत्रावरचं काय वृत्तांत आहे तो मला सांग. कोणतं कुरुक्षेत्र? जे धर्मालय म्हणजे जे तर पांडवांनी माझे गेले असते व्याजे झुंजाचे. जे धर्मालय म्हणजे जे धर्माचं घर म्हणून प्रसिद्ध आहे. कुरुक्षेत्र हे तीर्थ आहे आणि ते कौरव पांडवाचं युद्ध होण्यापूर्वी सुद्धा ते काय होतं? तीर्थ अशा प्रकारचं होतं. सत्कर्म करण्याकरता आजपर्यंत तिथं घेऊन जात होते आणि आता हे युद्ध तिथं ठरवलेलं आहे. तीच युद्धाला भूमी का निवडली? मी एका ठिकाणी वाचलं, पण नक्की नाही सांगत, कुठेतरी कल्याण मासिकात वाचलेलं आहे की कुरुक्षेत्र हीच भूमी भगवंतांनी का निवडली कौरव पांडवाच्या युद्धाकरता? तर हे सगळ्यांना माहिती होती की हे युद्ध सामान्य युद्ध नाहीये, महान युद्ध होणार आहे. लाखो करोडो अशा प्रकारचे माणसाचे शिर त्या ठिकाणी तुटणार आहे, रक्ताच्या नद्या वाहणार आहेत आणि असा भयंकर नरसंहार पाहण्याकरता तिथल्या आसपासच्या लोकांचंही काळीज तितकं धैर्यवान पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळेला एखादा ऍक्सिडेंट एखाद्याने पाहिला की ज्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे त्यांच्या अगोदर यालाच दवाखान्यात न्यावं लागतं, कारण तशा प्रकारचं ते दृश्य पाहण्याची क्षमताही त्याच्यामध्ये पाहिजे. असं कोणतं ठिकाण आहे त्याचा शोध करत असता भगवान फिरत होते. त्या एका ठिकाणी या कुरुक्षेत्रावर त्यांना एक दृष्टांत, एक विचित्र घटना दिसलेली आहे. एक शेतकरी सकाळीच आऊत घेऊन वखरण्याकरता आलेला आहे. दुपार उन्हाळ्याचे दिवस आहे, तो वखरीत होता. त्याची पत्नी स्वयंपाक करून लहान मुलगा बरोबर ते स्वयंपाकाची पाटी ती घेऊन आलेली आहे. झाडाखाली तिनं मुलाला निजवलेलं आहे, भाकरी बाजूला ठेवलेल्या आहे. तेव्हा माहिती आहे की मालकाने सकाळपासून काही खाल्लेलं नाही आणि ती पाणी आणण्याकरता गेली आहे. पाणी घेऊन आल्यानंतर तिनं पाहिलेलं आहे की मोठा अशा प्रकारचा काळा भयंकर विषारी साप तो मुलाजवळ आलेला आहे आणि मुलाला त्या सापाने दंश करून निघून गेलेला आहे. ती तिथपर्यंत येऊस तर पोरग गतप्राण झालेलं आहे. तिनं लक्षात आलेलं आहे आता पोरग तर मेलेलंच आहे. आरडलं तर मालक जेवणार नाहीये, सकाळपासून त्याने खाल्लेलं नाही, ते नाही जेवले तर पोरग काही परत तर येणार नाहीये. तोपर्यंत मालकाला सांगू नये म्हणून त्याच्यावर पांघरून टाकलं महाराज तिनं. आणि नवऱ्याला बोलावलेलं आहे, त्याला जीव घातलं आणि जीव घातल्यावर मग सांगितलं की असं असं झालेलं आहे. भगवंतांनी विचार केला, ज्या भूमीवर एवढ्या धैर्यवान स्त्री आहेत त्या भूमीवर हे युद्ध व्हायला काही अडचण नाही, म्हणून ती जागा ठरवली. तर अशा प्रकारचं जे धर्मालय म्हटलं जातं त्या ठिकाणी पांडवांनी माझे गेलेले आहेत. कशा करता गेले होते ते? झुंजाचे आणि व्याजे, युद्धाच्या निमित्तानं गेलेले होते. तेव्हा तीही येतोला अवसरी आतापर्यंत काय किजत असे एरी एरी एकामेकांनी काय केलेलं आहे, युद्ध सुरू झालं की नाही. त्याला असं वाटत होतं की एखाद्या वेळेला ते धर्मक्षेत्र आहे म्हणून धर्माच्या मनामध्ये पुन्हा सद्भाव निर्माण होईल, वैराग्य निर्माण होईल आणि ते म्हणतील जाऊ दे बाबा, एवढ्या राज्याकरता कशाला एवढा नरसंहार करायचा, तुला राज्यच लागतं ना, चल राज्य घेऊन टाक, आम्ही आपलं जातो संन्यास घेतो. असं धर्माच्या मनात तर नाही आलं. किंवा दुर्योधनाच्याही मनामध्ये कदाचित असं वाटलं असेल की यांना काय अर्ध राज्यच पाहिजे ना, देऊन टाका अर्ध राज्य, आपण आपल्या अर्ध राज्यात भागून घेऊ आणि हा संहार काय करू, इथंच थांबू. अशा प्रकारचं कदाचित त्यांच्या मनात आलं की काय, म्हणून ते म्हणतात काय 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 करता येते, काय करत होते आतापर्यंत, हे लवकर मला सांग. संजय वाच द्रष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्य मुपसंगम्य राजा वचनमब्रवीत् पश्येतां पांडुपुत्राणामाचार्य महतीं च मम व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता.
संजय म्हणू लागलेला आहे की तदा त्यावेळेला राजा दुर्योधन व्यूढम पांडवानिकम दृष्ट्वा, व्यूहाकार अशा प्रकारचं पांडवांचं सैन्य पाहून आचार्यम उपसंगम्य द्रोणाचार्याजवळ जाऊन वचनम अब्रवीत अशा प्रकारचं वचन बोलला. काय बोलला? आचार्य, हे आचार्य, तव धीमता शिष्येन द्रुपदपुत्रेण, तुमच्या बुद्धिमान शिष्य अशा प्रकारचा जो धृष्टद्युम्न आहे त्या धृष्टद्युम्नानं व्यूढाम विवाहाकार केलेली महतीम चमूम पांडुपुत्रांना महतीम चमूम पांडवांचं मोठी अशा प्रकारची सेना एताम पश्य, तिला तुम्ही पहा. म्हणजे पांडवांच्या सैन्याकडे बोट केलेलं आहे. पांडवांचं सैन्य विवाहाकार युद्ध करण्याकरता वेगवेगळे जे व्यूह म्हणजे विशिष्ट रचनेनं उभं राहणं त्याला काय म्हणतात? व्यूह म्हणतात. तर व्यूहाकार उभे राहिलेले होते, तिकडे बोट केलं आणि सांगितलं आचार्य हे सगळं पांडवांचं सैन्य विशिष्ट आकाराने उभं राहिलेलं आहे आणि हे सगळी व्यूहाची रचना कोणी केलेली आहे? तुमच्या शिष्याने अशा प्रकारची केलेली आहे. मुत्सद्दी होता दुर्योधन, कारण धृष्टद्युम्नेन असं नाही म्हटला. कोणी ते व्यूह रचना केली होती? धृष्टद्युम्नाने केली होती. पण धृष्टद्युम्नाचं नाव नाही घेतलं. कोणाचं नाव घेतलं? द्रुपदाचं. कारण द्रुपदाने यांचा अपमान केला होता. द्रुपदाने द्रोणाचार्याचा अपमान केला, द्रुपदाचं नाव घेतलं म्हणजे त्या अपमानाचं जे शल्य आहे ते जे स्थिरावलं होतं संस्कार अंतकरणामध्ये लीन झालेले होते, ते नाव घेऊन पुन्हा असे प्रगट व्हावे आणि त्यांना त्वेष निर्माण व्हावा म्हणून द्रुपदाचं नाव घेतले. ते वेळी तो संजय बोले म्हणे पांडव सैन्य उचलले जैसे महाप्रलय पसरले कृतांतमुख. त्यावेळेला तो संजय बोलू लागलेला आहे की हे पांडव सैन्य अशा प्रकारचं उत्साहित झालेलं आहे ज्याप्रमाणे महाप्रलयाच्या वेळेला सगळ्या जगाचा नाश करण्याकरता जसं काळाचं मुख असं उत्साहित होऊन पसरतं तसं हे सैन्य पसरलेलं आहे. तैसे ते घनदाट उठावले एकवट जैसे उसळले काळकोट धरी गोळ. त्याप्रमाणे तो अत्यंत दाटीवाटीनं उभं राहिलेलं एकदम अशा प्रकारचं उत्साहित झालेलं आहे. आता जसं काळकूट एकदम समुद्रातून प्रगट झाल्यानंतर त्याला कुणी धरायचं हा प्रश्न निर्माण होऊन सगळे त्रैलोक्य भयभीत झालेलं होतं. त्याप्रमाणे हे सैन्य ना तरी वडवानळ साधुकला प्रळयवाळे प्रळयवाते पोखला सागर शोषणे उधवला अंबराशी. आता त्या सैन्याचं ज्ञानोबाराय वर्णन करतात. ज्ञानोबाराय वर्णन करायला त्यामुळं काही अडचणच नाहीये. वडवानळ साधोकला, वडवानळ भडकला. वडवानळ कशाला म्हणतात? अनल म्हणजे अग्नी आणि वडवानळ म्हणजे समुद्रामध्ये जो अग्नी राहतो त्याला काय म्हणतात? वडवानळ. तर तो एकदम भडकला. मग तो पाण्याने विझत नाही, पाण्याने पुन्हा काय होतो? वाढतो. तर तो एकदम भडकलेला आहे. प्रलय कालच्या वेळेला घडतंय. वडवानळ साधुकाला प्रळय वाते पोखला आणि पुन्हा प्रलय कालचा वारा, तो वारा त्याला साह्य झालेला आहे. त्यामुळं आणखीनच त्याची अग्नीला जर वाऱ्याचं साह्य मिळालं तर याला बंबालाही नाही आवरत ते. 8-8, 10-10 बंब त्याला पाणी मारत असतात, त्याचे राख करूनच मग तो काय होतो? विजला जातो, वाऱ्याचं जर साह्य मिळालं तर. असा प्रळयाच्या वाऱ्याने तो पुष्ट झालेला आहे. आणि सागर शोषोनी उदवला अंबराची, सागराला शोषण करून गिळून थेट आकाशापर्यंत तो वाढलेला आहे. तशा प्रकारचं हे दळ दुर्धर नानाविही परिकर अवगमले भयासोर ते काळी. त्याप्रमाणे धरण्याला आवरण्याला कठीण असणारं हे पांडवांचं सैन्य, त्यात पुन्हा नाना प्रकारच्या व्यूहानी परिपूर्ण असलेलं, त्यावेळेला अत्यंत भयंकर अशा प्रकारचं वाटलेलं आहे. पण हे दुसऱ्याला वाटलं. दुर्योधनाने पाहून त्याची प्रतिक्रिया काय निर्माण झाली ते सांगतात, ते देखोनी दुर्योधने अवेरिले कवणे माने जैसे नगनी जे पंचानने गजघटाते. हत्तीच्या कळपाला पाहून जसा सिंह तुच्छ अशा प्रकारचा समजतो, तसं दुर्योधनाने त्या पांडवांच्या सैन्याला पाहून तुच्छतादर्शक अशा प्रकारची मान हलवलेली आहे. मग द्रोणापाशी आला, तया ते म्हणे हा देखिला कैसा दळभार उचलला पांडवांचा. द्रोणाचार्याजवळ आलेला आहे आणि द्रोणाचार्यांना म्हणतोय, बघितलं का महाराज, गुरु महाराज, हा सैन्याचा अशा प्रकारचा समुदाय पांडवांचा कसा उत्साहित झालेला आहे. हे सैन्य म्हणजे गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह होते, रचिले अति बुद्धिमंते द्रुपद कुमरे. चालते जसे काही किल्लेच आहेत, किल्ल्यासारखं ते सैन्य दिसत होतं आणि ते इकडं तिकडं संचलन करायचं तर किल्ला इकडं तिकडं फिरू लागलेला आहे अशा प्रकारचं वाटायचं. किल्ल्याची उपमा का दिली? तर किल्ला हा दुर्धर असतो. किल्ल्यात जोपर्यंत शत्रू आहे तोपर्यंत त्याच्यावर विजय मिळवता येत नाही. बाहेरचे 1000 सैनिक आणि किल्ल्यातला एकच सैनिक बरोबरी करतो. तैसे विविध व्यूह भवते, नाना प्रकारची व्यूह रचना आसपास पसरलेली आहे. रचले अतिबुद्धिमंते द्रुपद करे, अतिबुद्धिमान असणाऱ्या द्रुपदाच्या मुलांनी या विवाहकार सैन्याची रचना केलेली आहे. जो का तुम्ही शिष्य आपुला विद्येशी वसवटा केला त्याने हा सैन्य सिंधू पाखरीला देख देख तो ज्याला तुम्ही आपला शिष्य केलं आणि विद्येचं आश्रयस्थान म्हणजे ज्याला विद्या दिली त्याच द्रुपद कुमारांनी हा सैन्याचा समुद्र पसरवलेला आहे. बघा बघा, तत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. या पांडवांच्या सैन्यामध्ये जे शूर आहेत, महेश्वासा मोठे मोठे धनुष्य धारण करून युधी भीमार्जुन समा, युद्धामध्ये भीमार्जुनाशी बरोबरी करणारे जे शूरवीर आहेत, आता त्यांची मी तुम्हाला नावं सांगतो. कोण कोण आहेत? युयुधान हा सात्यकी आहे, विराट हा विराट आहे, आणि महारथ द्रुपदा, महारथी द्रुपद अशा प्रकारचा. आणि काही असाधारण जे शस्त्रास्त्रे प्रवीण क्षात्रधर्मी निपुण वीर राहते, यांच्यामध्ये असाधारण म्हणजे विशेष अशा प्रकारचे शस्त्र आणि अस्त्र, हाताने मारायचं त्याला शस्त्र म्हणतात आणि फेकून मारलं जातं त्याला अस्त्र अशा प्रकारचं म्हणतात. असे शस्त्र आणि अस्त्र दोन्हीमध्येही प्रवीण असणारे, तसंच क्षात्रधर्मामध्ये निपुण असणारे जे वीर आहेत, बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुनासारखे, बळानी प्रौढीनं आणि पुरुषार्थानं जे भीम अर्जुनासारखे आहेत, कमी नाही आहेत, अशा प्रकारचे ते प्रसंगाने तुम्हाला मी कौतुकाने सांगतो. तेच युयुधान सुभट, चांगल्या प्रकारचा योद्धा असणारा युयुधान म्हणजे सात्यकी आहे, आला असे आलेला आहे. तसंच विराट, महारथी विराट आहे आणि श्रेष्ठ अशा प्रकारचा द्रुपद वीर आहे. धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजश्च शैवेश्च नरपुंगवा युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्र द्रौपदेयश्च सर्व एव महारथः. पांडवांच्या सैन्यातल्या मोठ्या मोठ्या महारथीची नावं फक्त आहेत, काही विशेष नाहीये. धृष्टकेतू आहे, चेकितान आहे, शक्तिमान अशा प्रकारचा काशीराज आहे, पुरुजित आहे, कुंती भोज आहे, माणसामध्ये श्रेष्ठ असणारा शैब्य आहे, युधामन्यू आहे, विक्रांत आहे, उत्तमौज आहे, तसंच सौभद्र म्हणजे सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू आहे आणि द्रौपदीचे 5 पुत्र, हे सगळेचे सगळे महारथी आहेत. सर्वे एव महारथः. चेकितान धृष्टकेतु काशीराज विक्रांतो उत्तमौजा नृपनाथो शैब्य. चेकितान आहे, धृष्टकेतु आहे, काशीराज आहे, विक्रांतो, विक्रांतो म्हणजे अत्यंत पराक्रम करणारा अशा प्रकारचा पराक्रमी काशीराज आहे. सगळ्या राजामध्ये श्रेष्ठ असणारा उत्तमौज आहे, शैब्य आहे, हा कुंती भोज आहे, हा कुंती भोज आहे. येत युधामन्यू आला आहे, युधामन्यू या ठिकाणी आलेला आहे. आणि पुरोजित आदी राये हे पुरोजित आदी हे सगळे सगळे राजे लोक आहेत. हा सुभद्रा हृदय नंदन जो अपर नवा अर्जुन तो अभिमन्यू म्हणे दुर्योधन. आणि तो समोर आहे ना, तो सुभद्रेचा नंदन जो दुसरा काय आहे, अर्जुन आहे, प्रति अर्जुन आहे, प्रति अर्जुन, अर्जुनासारखाच शूरवीर आहे. अभिमन्यू हे त्याचं नाव आहे. द्रोणाचार्य महाराज बघा, तुमच्याकडे नाही शिकलेला देव, कृष्णाकडे शिकलेला आहे. आणि काही द्रौपदी कुमार हे सकळी महारथी वीर मिती नेनी जे परी अपार मिनले असती. आणखीनही द्रौपदीचे मुलं आहेत आणि हे सगळेच्या सगळे महारथी. महारथी कोणाला म्हणतात? मोठ्या रथावर बसणारा तो महारथी नाही, नाही तर सगळे एसटीचे कंडक्टर ड्रायव्हर महारथी होतील. 10,000 योद्ध्याबरोबर जो एकटा युद्ध करू शकतो त्याला काय म्हटलं जातं? महारथी. अशा प्रकारे हजारो करोडो सैन्याबरोबर एकटा अतिरथी म्हणतात त्याला. कर्ण अतिरथी होता, अर्जुन महारथी नाही, तो अतिरथी. अशा प्रकारे काही अर्धरथी असतात, ते युद्धातले त्या पदवी आहेत. अस्माकं तु विशिष्ट आहेत अन्य द्विजोत्तम नायक मम सैन्यस्य संज्ञार्थं ब्रवीमि. बस झालंय ना. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर.